नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
नेवरी तालुका कडेगाव येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभामंडपासाठी पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत तब्बल तीस लाख रुपये देण्यात आलेत. या मंदिराच्या सभामंडपाचा शुभारंभ जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख व जयदीप भाऊ देशमुख यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. सदर कार्यक्रमाप्रसंगी गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळआबा कुलकर्णी व लक्ष्मण कुलकर्णी यांनी सभामंडप बांधण्यासाठी जागा दिले, त्याबद्दल त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आलाय. तसेच नेवरी येथील राज्यस्तरीय मॉडेल स्कूल जिल्हा परिषद शाळेस भेट देऊन राज्य शासनाकडून शाळेस पंचवीस संगणक आल्याने संगणक कक्षाची पाहणी देखील करण्यात आली. यावेळी वसंत मेंबर महाडिक, गिरीश काका कुलकर्णी, संतोष शेठ महाडिक, विठ्ठल महाडिक, दीपक महाडिक, उपसरपंच हर्षल ननवरे, गिरीश कुलकर्णी, महादेव महाडिक, नंदुकाका महाडिक, सुब्राव महाडिक, शिवाजी महाडिक, बापूराव चव्हाण, बाबूराव महाडिक, दत्तात्रय महाडिक, अनिल पवार, संतोष महाडिक, सचिन महाडिक, नितीन महाडिक, रामचंद्र महाडिक, उद्धव महाडिक, एच डी महाडिक, रामचंद्र साळुंके, पिंटू कुलकर्णी, मनोज सुकटे, जनार्दन महाडिक, अशोक महाडिक, संदीप वीर, विठोबा चव्हाण, दिगंबर माने, सूरज गुरव, सचिन महाडिक आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.